आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून जोरदार तयारी केली जाते. त्यातच आता विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी म्हणून इच्छुक असलेले अनेक उमेदवार पुढे येत आहेत. अशातच मुंबई माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरण्याचा मोठा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे संजय पांडे यांनी प्रचाराला सुरुवात केली असून त्यांनी कोणत्या पक्षातून आणि कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याबद्दलही घोषणा केली आहे. गेली चौदा वर्ष झाली तरी मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झाली आहे. महामार्गाचं काम पूर्ण झालेलं नाहीये. गणेशोत्सव जवळ आला तरी मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवले गेले नाहीयेत. सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी लवकरात लवकर रस्ता पूर्ण करावा असं म्हणत रामदास कदम यांनी रवींद्र चव्हाणांना टोला लगावलाय. लंडनमध्ये अनिवासी भारतीयांच्या मेळाव्यामध्ये राहुल गांधी यांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. सावरकर यांचे नातू सात्यकी सावरकर यांनी शिवाजीनगर न्यायालयामध्ये मानहानीचा फौजदारी दावा दाखल केला होता. राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयीचं वादग्रस्त वक्तव्य होणार आहे. खासदार सुप्रिया सुळे या नाशिक दौऱ्यावर आहे. नाशिक दौऱ्यादरम्यान त्यांनी राष्ट्रपती आणि दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांचं औक्षण केलंय आणि राखी बांधली आहे. यावेळी भगरे कुटुंब उपस्थित होतं. वांद्रे येथील कलानगरमधून राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. ही यात्रा वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे आमदार झिशान सिद्दीकी यांनी आयोजित केलेली आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, बाबा सिद्दीकी आणि इतर प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. तर नवाब मलिक जनसन्मान यात्रेला उपस्थित राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सांगलीतल्या खानापूर विटा मतदारसंघामध्ये वादाची ठिणगी पडली आहे. अपक्ष विशाल पाटील शिवबाठामध्ये वाद निर्माण झालेला आहे. खानापूर मतदारसंघ शिवबाठाला जाणार आहे, पण त्याच्या विरोधात खासदार विशाल पाटील काम करतायत. दलित आदिवासी समाजाच्या घटक पक्षाकडून बंदची हाक देण्यात आलेली आहे. घटक पक्षाकडून एकवीस ऑगस्टला भारत बंदची हाक दिली आहे. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण निर्णयाच्या विरोधात बंद पुकारण्यात आलाय. निवडणुका पुढे ढकलल्या तरी निकाल बदलणार नाही. निवडणूक पुढे ढकलणं रडीचा डाव असल्याची टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई भाजपाकडून लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाच हजाराहून अधिक महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. भाजपा आमदार गणेश नाईक, जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांना महिलांनी राख्या बांधल्या. लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी नाही, तसेच सत्ता भाजपाची येणारच आहे असं भाजपा आमदार गणेश नाईक यांनी सांगितलंय. राज्यामध्ये महिलांवरील अत्याचारामध्ये वाढ होते, मात्र महिलांवरील अत्याचारांकडे सरकारचं दुर्लक्ष झालंय असं म्हणत जयंत पाटील यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. उचलली जीभ लावली टाळा टाळ्याला असं म्हणत अजित पवार संजय राऊतांवर कडाडलेत. डोंबिवली शहरामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आभाराचे फिल्मी स्टाईल बॅनर्स झळकले आहेत. एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदे ने एक बार जो कमिटमेंट कर दी तो अपने आप की भी नहीं सुनता अशा आशयाचे फिल्मी डायलॉगचे बॅनर डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण परिसरामध्ये लावण्यात आलेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करवीर निवासिनी आई अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन करण्यासाठी कोल्हापूरमध्ये महायुतीचा मेळावा होणार आहे. यासाठी कोल्हापुरात फलक झळकले आहेत. या फलकावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे छायाचित्र असून त्रिदेव असा उल्लेख करण्यात आला आहे. मराठ्यांनी आरक्षण मागावं का? मराठा आरक्षण कळीचा मुद्दा असल्याचं भिडे गुरुजी म्हणालेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बोलताना दिलीप वळसे पाटील यांचं कौतुक केलंय. दिलीप वळसे पाटलांसारखं संयमी आणि अभ्यासू नेतृत्व मिळालं आहे. अनेक तालुक्यांना नेतृत्व मिळतं, परंतु ते संयमी आणि अभ्यासू नसतं असं नाही, अभ्यासू असतं असं नाही. या बाबतीत तुम्ही नशीबवान आहात. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेल्या अनेक वर्ष त्यांनी जबाबदारी पार पाडलेली आहे, अशा शब्दामध्ये त्यांनी पाटलांचं कौतुक केलंय. छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावरती टीका केलेली आहे. आपण मागेही म्हणालो होतो, जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावे, जास्त उमेदवार त्यांनी निवडून आणावे म्हणजे त्यांना प्रश्न सोडवता येईल, जास्त उमेदवार निवडून आले म्हणजे तुम्ही मुख्यमंत्री होणार असं म्हणत भुजबळांनी जरांगेंना टोला लगावलाय. विधानसभा निवडणुकीबाबत बोलत असताना दिलीप वळसे पाटील यांनी विश्वास व्यक्त केलाय. विधानसभेची निवडणूक आपल्याला मोठ्या ताकदीने आणि हिमतीने लढायची आहे आणि जिंकायची पण आहे आणि ती आपण जिंकणारच असं ते म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडी संदर्भातील अतिक्रमण हटवण्यासाठी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या वतीने इंदापूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात नितेश राणे हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. इंदापूर शहरातून या मोर्चाला सुरुवात झाली होती.